आहे. मी इथं यू जी सीमध्ये काम करतो आणि माझ्या मुलाला एक आजार होता थॅलेसेमिया म्हणून. त्या मी त्याला एका महिन्याच्या अगोदरच ब्लड सोडायचो, त्याचं ब्लड चेक करत होतो. आणि आमच्या कंपनीमध्ये सुपरवायझर म्हणून आहे विकास सर. मी त्यांच्याकडे एक दिवस सुट्टी मागायला गेलो की सर, असं असं प्रॉब्लेम आहे माझ्या मुलाला की मी त्याला ब्लड सोडायला सोडासाठी घरी चाललो, तर मला एक दिवस सुट्टी पाहिजे. तर त्यांनी सांगितलं की माझ्याकडे एक औषध आहे अमृत ज्यूस म्हणून, ती त्याला दे आणि त्याचं बघ काय फरक पडतो की काय. मी ती बॉटल घेतली. आज त्याला पंधरा वीस दिवस झाले. मला मी आज ब्लड चेक केलं आणि त्याचं ब्लड पंधरा दिवसातच म्हणजे दोन अडीच पॉईंट वाढलेलं आहे आणि त्याचा खूप फरक वाटतोय मला.
औषध किती दवाखाने केले?
हां, ते पण मी ब भरपूर दवाखाने केले त्याला. आपल्या नाशिकहून आणलं, औरंगाबाद, बुलढाणा, भरपूर ठिकाणी घेऊन आलो मी त्याला. तीन साडेतीन लाख रुपये लावले त्याला आम्ही, पण त्याचा कुठंच फरक नाही. म्हणजे त्याला फक्त ब्लडच एक गरज होती त्याची बस, की त्याचा दुसरा इलाजच नाही होता कुठं. त्याला फक्त ब्लड सोडायचं, असं महिना आला की त्याला ब्लड सोडायचं एका महिन्यात. हे करू करू खूप कंटाळा होतो. पण आमच्या सरांनी मला ते एक बॉटलचं नाव सांगितलं, त्यांनी असं जे सांगितलं, मला व्हिडिओ दाखवले की याच्यामुळे असे जे आजार होतात की हे रिकवर होतात, म्हणून ती बॉटल मी घेतली तर त्याला मला पंधरा दिवसातच खूप त्याचा अनुभव आला आहे.
पहिलं किती लिव्हरचा ब्लड किती असायचं पहिलं महिन्याला? आता आज वीस तारीख आहे.
हां, तर
मागच्या महिन्यात वीस तारखेला किती ब्लड होतं? म्हणजे ब्लड चढवल्यानंतर
ब्लड चढवल्यानंतर म्हणजे असं चार पॉईंट पाच पॉईंट होतं आणि ब्लड चढवायच्या अगोदर म्हणजे दोन पॉईंट, एक पॉईंट, असं दीड पॉईंट. आणि आत्ता ती एक बॉटल घेतल्यानंतर पंधरा दिवसात त्याचं ब्लड आहे साडेसहा पॉईंट.
रिपोर्ट.
म्हणजे
हां हां हां
म्हणजे खूप काही फरक वाटतोय मला त्याचा.
काही रिपोर्ट झाले. बाकी मग अजून किती म्हणजे कुठल्या कुठल्या दवा डॉक्टरनं काय सांगितलं होतं तुम्हाला?
डॉक्टरनेच फक्त डॉक्टर कुठल्या डॉक्टरकडे गेलो की ते बोन मॅरोचं ऑपरेशन करावं लागेल असं तसं.
हम्म, हम्म.
मी त्यांना म्हटलं, सर म्हटलं तुम्ही गॅरंटी घ्या, मी ऑपरेशन करायला तयार आहे तयार आहे म्हटलं त्याचं. तर नाही म्हणे की याचं याचा इलाज कुठंच नाही म्हणे आणि याचं ऑपरेशन करा म्हणे तुम्ही, सक्सेस झालं तर झालं म्हणे, शंभर जणांमधून एखादा सक्सेस झालं तर झालं म्हणे, नाहीतर नाही होऊ शकत म्हणे. म्हणून
आता लोकांना काय सांगू इच्छिता तुम्ही या बॉटलबद्दल?
ही बॉटल सर म्हणजे एक जादूच आहे. क कसं तर ते माझ्या मुलासाठी खूप चांगली आहे आणि याच्यामध्ये कमीत कमी बेचाळीस ते त्रेचाळीस जडीबुटी आहे याच्यामध्ये. आयुर्वेदिक, सगळे आयुर्वेदिकच आहे, दुसरं कोणतंच काय हे नाही याच्यामध्ये, असं केमिकल वगैरे हे ते काहीच नाही आहे. आणि याचा खूप चांगला हे आहे याचं, म्हणजे फरक खूप चांगला पडतो याचा मला.
हम्म.
तर हे बघा, एक मिनिट. हे बघा, याचं रक्त आजच्या डेटला, आज तारीख आहे वीस एक दोन हजार चोवीस, रक्त आहे सिक्स पॉईंट सिक्स. ह्याच्या आधी हेच रक्त ब्लड भरायच्या आधी two point two zero, two point five zero, one point five zero हे असायचं. याचं जवळजवळ चार पॉईंटनं रक्त वाढलेलं आहे आणि हीच ताकद आहे आपल्या रियांशची. ओके, धन्यवाद.